कोणाशी काय घेणार मी कधीही स्पष्टच बोलतो आजच नाही त्याविषयी बोललो होतो माझा राजकारणावर विश्वास नाहीये आणि मग काही गुतल्यानं नाही समाज जर नको मानला नको हो म्हणला तर इतका ताकदीने उतरणार यांनी जसं मला आंदोलन हलक्यात घेतलं होतं तसं राजकारणात सुद्धा हलक्यात नाही घ्यायचं मग तुम्ही आता जे आपल्या पुढील आंदोलनाची किंवा राजकीय राज भूमिकेची जी लाईन ओढली ती प्रस्थापित विरुद्ध विस्थापित विस्थापिताचे उमेदवार देणार का प्रस्थापित पक्षाचे किंवा कोणी प्रवेश केला तर तसे उमेदवार देणार याबाबत आपली काय आमचं परत काय करायचो थोडाबाई हे बघा आता वीस लाख क्लिअरच चित्र करू आपण वीस लाख सॉरी वीस लाख वीस लाख आपण क्लिअरच करू दोन वेळी सांगितलेले गावात जायचं तालुक्यात जायचं जिल्ह्यात जायचं आणि एकच विचारायचं निवडणूक मराठ्यांनी लढायची का आणि अपक्ष सगळ्यात मिळून एकच उमेदवार द्यायचा किचकीच नाही सुटसुटीत काम सांगितलेलं तेवढंच करायचं उमेदवार बी होणार काय व्हायचं ते होणार तुम्ही पुढे माझ्या बघावं तेच सांगतो मी की हलक्यात कोणी कोणाला घ्यायचं नाही आपण आता वंचितकडून जर प्रस्ताव आला तर हे बाब तुम्ही काय भूमिका आता लाख सगळं काय होतं मी पुन्हा पुन्हा त्याच विषयावर येईल मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा की शेवटी आता समाजाच्या हातात मी सूत्र दिले सगळे म्हणजे समाजाशी चर्चा करून पुढील निर्णय हा त्या दिवशी झाला आहे परंतु तेवढ्यावर न करता गावात राहिलेल्या मायबापांना सुद्धा सन्मान देणं गरजेचं आहे महाराष्ट्रात म्हणून त्यांना विचारणं काय अवघड आहे त्यांना विचारायचं करायचं आहे का आणि एक उमेदवार द्यायचा आहे का जर येस आलं तर आणखीन यश संपादन करायला सोपं आणि ना ते नाही म्हणले तर राजकारणाची पहिल्यापासूनच मला आवडत नाही नाही म्हणले तरी नाही हा म्हणले तरी नाही त्याशी निर्णय झाल्यापासून मी खुश आहे कारण मला लोड नाही ना नसता म्हणून त् टेन्शनमध्ये मध्ये येतो कारण राजकारणाचं मला काही वाटतच नाही माझा जन चळवळीवर विश्वास आहे की निवडणूक होईल नाही तर नाही होणार आरक्षण मात्र मी मराठ्यांना मिळवून देणार याच्यावरती मी ठामे आणि चळवळीवर विश्वास आहे चलो धन्यवाद